नमस्कार, पुन्हा एकदा तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे Sheetal Vlogs. आज खूप दिवस झालं होतं किचनची साफसफाई करायची आणि शनिवारी चैत्र पौर्णिमा, हनुमान जयंती पण आहे, तर त्या दिवशी पोळ्यांचा स्वयंपाक असतो, नैवेद्य असतात, त्याच्यासाठी मग किचनची साफसफाई करायला काढली. आणि खूप सारे किचनची साफसफाई करायची म्हटल्यानंतर खूप पसारा निघतो, तोच पसारा आज काढला आणि दिवसभर किचनच्या साफसफाईतच वेळ गेला मस्त. आणि किचन जर साफ स्वच्छ सुंदर असेल तर काम करायला, स्वयंपाक वगैरे छान वाटतं. त्याच्यामुळं आपल्या महिला वर्गांचा सगळ्यात जास्त वेळ जाणारं ठिकाण म्हणजे आपलं किचन. दिवसातले मी तर म्हणते 5-6 तास तर किचनमध्येच जातात, कारण सकाळचा नाश्ता, दुपारचं जेवण, परत संध्याकाळचा चहा नाश्ता, रात्रीचं जेवण, मग साफसफाई, भांडी, हे सगळं करस्तोपर्यंत आपला निम्मा वेळ किचनमध्येच असतो. म्हणून किचन हे टापटीप छान स्वच्छ असावं, त्यासाठी आज पूर्ण किचन क्लीन करून घेतलं. हे बघा, मस्त असं किचन स्वच्छ केले, ओटा, भांडी, मांडणी, सगळे टाईल्स वगैरे, आज खिडक्या आज स्वच्छ घासून पुसून स्वच्छ मस्त केलेलं आहे. त्याच्यामुळं खूप प्रसन्न असं किचन स्वच्छ असलं की मन प्रसन्न असतं आणि किचनमध्ये काम करायला पण खूप छान वाटतं. म्हणजे पसारा नसावा किंवा स्वच्छ सुंदर असं टापटीप पाहिजे. आणि नंतर घेतली मुलाला माझ्या आज थंडाई प्यायची इच्छा झाली, म्हणून मग आज त्यांनी थंडाई करायचं ठरवलं. मग त्याला त्यांनी थंडाईसाठी खसखस, मगजबी, गुलाबाच्या पाकळ्या, बडीशेप, थोडीशी काळी मिरी, वेलदोडे, बदाम आणि काजू हे सगळं साहित्य घेऊन त्यांनी ते खलबत्त्यात कुटून घेतलं. चांगलं बारीक कुटलं, पाणी घालायचं नाही, तसंच ते कुटायचं आणि ते एकदम बारीक झालं पाहिजे की जेणेकरून सगळा त्याचा रस त्याच्यात त्या थंडाईमध्ये उतरला पाहिजे, सगळे जे जिन्नस घेतले त्यांचा. आणि मग त्याच्यानंतर एक सुती कपड्यामध्ये ते सगळं घ्यायचं आणि थोडंसं त्याला किंचित पाणी टाकून ते असं त्याचा सगळा रस काढून घ्यायचा, पूर्ण पिळून घ्यायचं ते, जेणेकरून फक्त चोथा शिल्लक राहील, त्यातलं पूर्ण जे सत्व आहे ते पूर्ण त्याच्यात आलं पाहिजे. आणि उन्हाळ्यात ही थंडाई करून बघा, पोटाला खूप छान आहे आणि गार वाटतं. तर कसा वाटला आजचा व्हिडिओ कमेंटमध्ये नक्की सांगा. बाय.